म्हादई प्रश्नावरनं कर्नाटकात गोव्याच्या विरोधात सुरू असलेला हिंसाचार सुसंस्कृतपणाला धरून नाही. या हिंसाचारावरनं कर्नाटक सरकारचं कायदा आणि सुव्यवस्थेवर अजिबात नियंत्रण नसल्याचं स्पष्ट होतं, अशी खरमरीत प्रतिक्रिया मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी व्यक्त केली आहे.
दोन राज्य हे एकमेकाचे दुश्मन नसतात. आता तर ग्लोबलायझेशनच्या खाली दोन राष्ट्रसुद्धा शेजारी दुश्मन असू शकत नाही, असणे योग्य नव्हे. ते विकासावरती आणि प्रगतीवरती त्याचा दुष्परिणाम होतो आणि अनाठाई दोन्ही राज्यांचे शक्ती, पैसा, सामर्थ्य हे वाया जात असतं. आणि कर्नाटक आणि गोवा तर एकाच देशातली दोन राज्य, आम्ही छोटं राज्य, ते मोठं राज्य, त्यामुळे आम्ही छोट्या भावासारखे आणि त्यामुळे छोट्या भावानं थोड मोठ्या भावाकडे किती ताणावं. जे कायद्यात प्रोव्हिजन्स केलेल्या गोष्टी आहेत त्या आमच्यावरती बंधनकारक असल्या पाहिजेत. बरं, असं कुठेही नाही की न्यायालयाने एक निवाडा दिला तर तो फायनल आहे असं नाही. या देशात आपल्या घटनेत प्रत्येक गोष्ट ही चॅलेंज करता येते, पण ती लोकशाही मार्गाने झाली पाहिजे, दडपशाहीने नव्हे. म्हणजे ज्या कर्नाटकमधल्या गोष्टी ऐकायला येतात त्याच्यातनं म्हणजे शासनाचा कंट्रोल कमी झालाय की काय असा संशय धाकट्या भावाला येतो, त्यावेळी जरा वाईट वाटतं.
दरम्यान कर्नाटकातील परिस्थिती लक्षात घेऊन आणखी दोन दिवस कर्नाटकला जाणाऱ्या कदंब बसेस बंद ठेवण्यात आल्याची माहिती पार्सेकर यांनी यावेळी दिली.
मी प्रिकॉशनरी मेजर म्हणून, भीती म्हणून नव्हे, प्रिकॉशनरी मेजर म्हणून आमच्या गाड्या ज्या कर्नाटकात जातात त्या आम्ही सस्पेंड केल्या आहेत दोन दिवसाकरता, आणखीन दोन दिवस म्हटलंय तिकडे. पण गोव्यातल्याच गाड्या तोडण्या फोडण्याकरता प्रयत्न चाललाय असं नाही. त्यांनी आपल्या आपल्या विरुद्धच म्हणजे काही जण त्राग्यातनं, द्वेषातनं स्वतःचंच नुकसान करून घेतात, नाक कापून स्वतःलाच अपशकुन करून घेतात, अशाही घटना तिकडे घडलेल्या दिसत आहेत. हे असू नये.